यांना कुठे पाठवता?
पप्पा एक मजा आली भूत बंगल्यामध्ये. अरुणा जोरात किंचाळली, त्याच्यामुळे आम्ही सर्व घाबरलो. आता आलो भूत बंगल्यातून बाहेर.
इथे आम्ही कोकणामध्ये मॅजिक गार्डनला फिरायला गेलेलो आणि खूप मजा आली. रात्रीच्या वेळी मॅजिक गार्डनमध्ये खूप फन वाटत होतं, मजा आली. त्यातमध्ये आम्ही भूत बंगल्यावर देखील गेलेलो असून भूत बंगल्यात खूप खूप भीती वाटत होती. अर्णा तर खूप घाबरलेली. त्यानंतर थ्री डी मूवी वगैरे आम्ही पाहिला आणि तिथे पण ॲनिमेटेड मूवी होता दहा मिनटाचा, तो पाहिला. त्यानंतर मॅजिक शो पाहिला, जादूगारचा शो. त्या त्यानंतर काही गेम्ससुद्धा होते, तर ते आम्ही खेळलो. आणि काही गेम्समध्ये तर अलाउड नव्हतं मोबाईल आतमध्ये, तर तिथे मला व्हिडिओ काढता नाही आले. आणि हा होता क्रेझी चिकनचा गेम. तर इथे प अंडे पकडायचे होते, कोंबडी अंडे घालत होते, पण ते कळतच नव्हतं की कोणती कोंबडी अंडी घालते ते. तर कोणालाच हा गेम असा म्हणजे खेळता नाही आला व्यवस्थित. सगळ्यांनी एक एकच अंडं पकडलं. आणि इथे मी पण ट्राय केलं अंडं पकडायला, पण मी एकच अंडं कलेक्ट करू शकले आणि शिवंश खाली पडलेले अंडे गोळा करून माझ्या बास्केटमध्ये टाकत होता. सो सर्वांनी ट्राय केलं, मी, शिवंश, अर्णा आणि त्यांचे डॅडीसुद्धा, पण कोणालाच हा गेम जमला नाही. सो मजा आली पण हा गेम खेळायला, खूप फनी पण होता आणि म्हणजे खूप कॉन्सन्ट्रेशन पण होतं असं की कुठून अंडं पडतं आहे वगैरे. <laughs> त्यानंतर हे होतं अजून एक गेम होता, ह्या ह्याच्यातून पाईपमधून हा हे वायर आपल्याला पास ऑन करायची होती विदाऊट टच करता, आणि मी हा गेम जिंकले होते. तर ह्याच्यामध्ये मी पूर्ण शेवटपर्यंत ही तार घेऊन गेले होते विदाऊट एनी टच. सो खूप कॉन्सन्ट्रेशन आणि पेशन्स लेव्हल लागले मला ह्याच्यामध्ये, आणि कोणालाच हा जमला नाही, फक्त मीच खेळू शकले हा गेम. तर ह्याच्यामध्ये पण मला खूप मजा आली. तुम्ही पाहू शकताय मी शेवटपर्यंत ही वायर घेऊन गेले होते. गेम वगैरे खेळून झाल्यानंतर आम्ही डिनर केला आणि रूमवर गेलो आणि रेस्ट केलं.
काल आम्ही काल आम्ही स्पॉटमध्ये फिरलो होतो प्राचीन कोकण आणि बाकी जेवण वगैरेच आम्ही बाहेर वगैरे केलं, तर त्याच्यात वेळ गेला. आणि प्राचीन कोकण वगैरे खूप छान होतं, तर ते मी व्हिडिओमध्ये तर अपलोड करतेच आहे. तर प्राचीन कोकणमध्ये भरपूर साऱ्या छान गोष्टी बघायला पण तुम्हाला भेटतील. आणि त्याच्यामध्ये एक पुढे अजून एक हे पण टाकलेलं आहे, शंख प्रदर्शन पण आहे त्याच्यामध्ये, पण ॲक्च्युली तिथे व्हिडिओज घेता नाही आले, कारण की तिथे अलाउड नव्हतं म्हणून शंख प्रदर्शन नाही घेतलं. खूप छान आहे. आणि तिथे तिथे पण मी थोडीशी शॉपिंग केली शंख प्रदर्शनच्या इथे, तर ती मी तुम्हाला दाखवेलच. आणि कालचा दिवस खूप छान गेला आणि काल रात्री यायला खूप म्हणजे दमलो होतो आम्ही आणि येऊन झोपलो आणि मोबाईलसुद्धा आमचे स्विच ऑफ झालेले, त्याच्यामुळे पुढचे काही व्हिडिओज आहे ना ते आम्हाला घेता नाही आले होते. तर मग ते मी पुढच्या म्हणजे सांगेलच काय आम्ही केलेलं काय नाही ते. तर काल रात्री आम्हाला खूप मजा आली, दमलो आणि जेवलो आणि झोपी गेलो. तर आज बघूया आजचे काय स्पॉट आहेत ते. चला.
इथे आम्ही जयगडला आलो होतो आणि आम्ही जाणार होतो गुहागरला. तर गुहागरला जाण्यासाठी आम्हाला इथून जेटी करावी लागेल, म्हणजे आम्ही बोटीने जाणार होतो गुहागरला. तिथे काही स्पॉट होते, टेम्पल्स वगैरे होते, तर ते पाहणार होतो. तर जी जेटी आली नव्हती म्हणून आम्ही अर्धा पाऊण तास इथे वाट पाहिला आणि तोपर्यंत माझं काही फोटो सेशन्स आणि व्हिडिओ काढायचं चालू होतं. समुद्रकिनारी छान अगदी फ्रेश वाटत होतं आणि भरपूर लोकांचे नंबर लागले होते, लाईन लागली होती. आणि आम्ही बोटी बोट आल्यानंतर आम्ही बोटीमध्ये चढलो आणि आमच्या गाड्यासुद्धा आतमध्येच गेल्या होत्या बोटीमध्ये. सो खूप मजा आली बोटीमधून ट्रॅव्हल करताना. पण होता दहा पंधरा मिनटाचाच ट्रॅव्हल होतं बोटीतून, पण बोटीमध्ये पण फार फार मजा आली, एन्जॉय केलं मुलांनीसुद्धा. आणि त्यानंतर आम्ही पोचलो गुहागरला. गुहागर अगदी समोरच दिसतंय तुम्हाला की गुहागर अगदी जवळच आहे आणि सगळी समुद्रकिनारीच आहे आजूबाजूला. आम्ही पोचलो गुहागरच्या किनाऱ्यावरती. गुहागरला गेल्यानंतर आम्हाला ताडगुळांची झाडं आणि नारळांची झाडांच्या बागासुद्धा बघायला भेटल्या. खूप छान वाटलं. आणि आम्ही पोचलो होतो हेडवी टेम्पलला, म्हणजेच हे गणपतीचं मंदिर होतं. थोडंसं दूरवर होतं, म्हणजे थोडंसं उंचावर होतं आणि थोडं उंचावर असल्यामुळे जास्त कोण तिथे रहदारी नव्हती. थोडेफार व्हिजिटर म्हणजे बाहेरचे लोकं, टूर्सवाले लोकं तिथे पाया पडायला आले होते. थोडं डोंगरावर होतं, तुम्ही पाहू शकताय. आणि छान होतं मंदिर. इकडचे मंदिराचे आकार, कोकणातली मंदिरं थोडी वेगळ्या प्रकारची होती. म्हणजे मी पहिल्यांदा अशी मंदिरं पाहिली होती. गणपतीचं मंदिर होतं, छान असं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि थोडंसं मंदिर फिरलो. मंदिराचा जो गाभारा आहे, बाहेरचा जे वात हे आहे अंगण, तिथे आम्ही फिरलो, छान वाटलं. पाच मिनटं बसलो आणि त्यानंतर आम्ही दुसऱ्या मंदिराला गेलो. दुसरं मंदिर होतं वेळणेश्वरचं मंदिर, भगवान शंकराचं. तिथे शंकराची पिंड होती आणि तिथे भगवान शंकराचं मंदिराची. त्यानंतर आम्ही निघालो बीचवरती. हे होतं गुहागरचं बीच. ॲक्च्युली आम्हाला बीचवर खेळायचं होतं, पण एवढं ऊन होतं की पाण्यात कोण जाणार, पाण्यामध्ये भिजू आणि ऊन होतं त्याच्यामुळे कोण खेळणार, म्हणून आम्ही फक्त तिकडे गुहागरच्या बीचवरती घोडागाडी घेतली आणि थोडंसं हॉर्स राईड आणि घोडागाडीवर बसलो, एन्जॉय केलं, कारण की मुलं पण खूप वैतागलेली आणि सारखं उन्हामध्ये आम्ही कंटिन्यू सकाळपासून फिरत होतो, त्याच्यामुळे मग थोडंसं आम्ही घोडागाडी केली, कारण की दोन दिवस आम्ही कंटिन्यू बीचवरती भिजत होतो, तर मग आजारी नको पडायला म्हणून आम्ही घोडागाडी केली फक्त तिकडे. आणि त्या बीचवरती शेवपुरी असं खाल्लं, एन्जॉय केलं शेवपुरी, कारण की बीचवरती गेल्या गेल्या शेवपुरी पाहिजेच ना, म्हणून आम्ही शेवपुरी खाल्ली. आणि त्यानंतर थोडंसं तिकडे फिरलो, मंदिरं बीच फिरलो आणि पुन्हा रिटर्न आम्ही निघालो गोवा जेटी तू जेटी पकडून जयगडला जायला निघालो. तर जेट्टी आम्ही गेल्या गेल्या लगेच जेट्टी आली होती. आम्ही सगळे गाडी पार्क वगैरे जेटीमध्ये केलं आणि त्यानंतर आम्ही वरती जाऊन बसलो बोटीमध्ये. आणि शिवंश खूप खूप दमला होता, खूप तुम्ही बघू शकता एवढा असं वैतागला होता उन्हामध्ये आणि त्याचं सारखं फिरून. आणि ॲक्च्युली आम्ही गु गुहागरला तर सगळे बीच आणि हेच केले होते, ते मंदिर वगैरे, म्हणून तो खूप वैतागला होता. उन्हा ऊन एवढं होतं की अजिबात सहन होईना आम्हालाच, त्याच्यामुळे तो. त्यानंतर आम्ही भगवती फोर्टलासुद्धा गेलो. भगवती फोर्टवरून आल्यानंतर आम्ही रूमवर गेलो, फ्रेश झालो आणि आम्हाला त्याच दिवशी मुंबईला रिटर्नसुद्धा यायचं होतं. सो आम्ही मुंबईला निघाल निघायला जायला निघालो. तर मध्येच एक पुन्हा बीच लागला होता, तर तिथे आम्ही थांबून फोटो सेशन करत होतो. तिथे त्या बीचचा मी फोटो काढत होते आणि खूप छान वाटत होतं. लांबून बघितलं की बीच एकदम समुद्रकिनारा एकदम ब्ल्यू कलरचं वाटत होतं. आणि ऑन the vetch एक लाडू मोदक घ्यायचे होते ॲक्च्युली आम्हाला. तर इथे गणेश कृपा चं जे शॉप होतं तिथे आम्ही खोबऱ्याचे मोदक घेतले आणि पुन्हा पुढे जाऊन आम्हाला पुन्हा बीच लागलं होतं. तर आम्ही पुन्हा बीचवरती जाऊन फोटो सेशन केले होते. खूप छान, म्हणजे असं वाटतच नव्हतं की आता निघावं मुंबईला. आणि तुम्ही पाहू शकता एवढं क्लीन वॉटर होतं, समुद्राचं पाणी एवढं सुंदर वाटत होतं, ब्ल्यू कलर होतं. तर इथे थोडंसं मी फोटो सेशनसुद्धा करत बसले आणि त्यानंतर मग आम्ही पुन्हा निघालो जायला मुंबईला. आणि तब्येत ख ॲक्च्युली शिवशरणाची खराब झाली होती, कारण की कंटिन्यू दोन दिवस आम्ही उन्हामध्ये फिरत होतो, त्यामुळे त्या दोघांची तब्येत खूप खराब झालेली, म्हणून आम्ही मुंबईला लवकर म्हणजे लवकरच निघालो जाऊयात म्हणून. आणि हे भगवती फोर्ट जो आहे त्या फोर्टवरती थोडंसं आम्ही पुन्हा हे केलं, फोटो सेशन्स काढले होते, कारण की भगवती फोर्टमध्ये लागला होता आम्हाला जाता जाता. त्यानंतर आम्ही मुंबईला पोहोचलो आणि जाता जाता आम्ही थोडंसं शॉपिंग वगैरे केली होती. आणि घरी आल्यानंतर जे आंबे वगैरे होते तर ते मी काढून ठेवले, कारण की कसे ना की आंबे परत हे होतील, खराब होतील, म्हणून मग मी ते काढून ओपन करून ठेवले हवेवरती. तर असं झाली कोकणची ट्रिप, खूप छान झाली, मजा आली. आणि मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये कोकणाला फिरायला गेले होते. आधी कधी गेले नव्हते कोकणामध्ये. रत्नागिरीला मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा गेले, खूप छान वाटलं, मजा आली. पुण्याला तर नेहमी जातेच मी, पण कोकणामध्ये जायला खूप छान वाटलं. फक्त शिवाजी आणि अर्णाची येताना तब्येत खराब झाली, बाकी पिकनिक खूप खूप छान झाली, खूप एन्जॉय केला आणि खूप सारे मँगो आणि फणस सगळे आम्ही घेऊन आलो, भरपूर सारे सामान. सो आजचा व्हिडिओ खूप सो कोकण ट्रिपचा व्हिडिओज तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.